नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी हालचाली संदर्भातील राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली. त्या बैठकीमधून असे काही निर्णय समोर आलेले आहे की कर्जमाफी राज्य शासन याच्या अगोदरच देणार होतं. जवळपास शेतकरी मित्रांनो विचार केला असता तर दोन हजार तेवीस चोवीसमध्येच शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार होते, परंतु काही कारणामुळे कर्जमाफीला स्थगिती झाली आणि ती स्थगिती जी आता म्हणजेच की कर्जमाफी दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे असं त्या बैठकीच्या निर्णयामधून समोर आलेलं आहे. नेमकं का कशा कोणत्या कारणामुळे कर्जमाफी झाली नाही या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो दोन हजार एकवीस बावीस सॉरी मित्रांनो बावीस तेवीसमध्ये किंवा एकवीस बावीसमध्ये कर्जमाफीचा संपूर्ण काही डेटा अहवाल जे की राज्य शासनाच्या माध्यमातून डिलीट झाला होता, विलुप्त झाला होता. अर्थसंकल्पीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा काही कारणामुळे तो डेटा संपूर्णतः डिलीट झाला होता. दोन हजार सतरामध्ये जी कर्जमाफी झाली होती तिचा पण डेटा डिलीट झाला होता आणि दोन हजार एकोणीसमध्ये जी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर असतात त्यांनी त्यांनी जी की महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत जी कर्जमाफी केली होती तिचा पण डेटा पूर्णतः डिलीट झाला होता. याच कारणामुळे जे की कर्जमाफीच्या प्रक्रियेला विलंब लागला असं त्या निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टपणे समोर आलेलं आहे, असं काही आश्वासन समोर आलेले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्य मंत्रिमंडळाच्या अहवालाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील जे निर्णय समोर आलेले म्हणजे की त्यांचं म्हणणं असं आहे की आता कर्जमाफीच्या हालचाली सुरू झालेल्या मागील एका महिन्यापासूनच कर्जमाफी संदर्भातील जसे की तुम्ही बरेच काही न्यूज बघितले मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून, टी व्ही नाईन मराठी असो, बी पी माझा असो किंवा ॲग्रोवन सारख्या काही यूट्यूब चॅनल्सना जे शेतकऱ्यांना वेळोवेळी माहितीपूर्ण अपडेट देत असतात सर्वच काही शेतीविषयक योजनांच्या माध्यमातून. तर तुम्हाला सांगू शकतो की अर्थसंकल्पातल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून रिपोर्ट देण्यात आले. त्या रिपोर्टच्या माध्यमातून अशी काही माहिती आता समोर येऊ लागली की कर्जमाफी करता जे की सर्व काही डेटा राज्य शासन गोळा करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की त्याच्या माध्यमातून विचार केला असता तर किती लाख शेतकरी असे आहे की ते कर्जबाजारी आहे, त्याचबरोबर किती लाख शेतकरी असे आहेत की ते थकीत आहे आणि ते कितव्या वर्षापासून थकीत आहे, म्हणजेच की त्यांना कर्जमाफी देण्याकरता ते कितव्या वर्षापासून थकीत आहे आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी जे की आपल्या पीक कर्जाचं पुनर्गठन केले असे शेतकरी, या संपूर्ण काही माहितीचा एक अहवाल असा एक डेटा आता राज्य शासन गोळा करायला लागले. ज्या वेळेस तो डेटा संपूर्ण काही राज्य शासनाकडे गोळा होईल ते सर्व काही त्याची पाहणी केल्यानंतर त्याचा एक परत एक अहवाल माध्यमातून एक म्हणजेच की शेतकरी अहवाल निर्गमित करण्यात येईल आणि त्या अहवाल निर्गमित झाला की कर्जमाफीचा जी आर तयार करण्यात येईल असं आश्वासन राज्य मंत्रिमंडळा मंडळाच्या बैठकीमधून आता समोर येत आहे. आणि खास करून महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अशा काही सूचना महाराष्ट्र शासनाच्या तसेच राज्य सरकारच्या याच्यात सूचना आल्या की आता आपलं सरकार परत स्थापित करण्याकरता कर्जमाफी करणे खूप अनिवार्य आहे, गरजेचं आहे. कारण की महाराष्ट्रात परत महायुतीचं सरकार जे की आपल्याला स्थापित करायचं तर कर्जमाफी शेतकऱ्यांना देणं हे खूप महत्त्व म्हणजेच की अनिवार्य आहे, गरजेचं आहे. नसता जे की आपलं सरकार येणार नाही असं त्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे भूमिका जे की मंत्रिमंडळात मांडण्यात आलेली आहे.
तर ही खूप आनंदाची बातमी सर्व कर्जबाजारी तर सर्व थकीत शेतकऱ्यांसाठी आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की कितव्या सालातून कितव्या सालापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये काही अटी आणि नियम आहे कर्जमाफी संदर्भात पण, म्हणजेच की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन भेटणार आहे. जसे की आपण काल एक व्हिडिओ बनवला, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी त्याच्यात असा कमेंट केला की ते फक्त काही जिल्ह्यांकरता मर्यादित आहे, परंतु त्यांची ती भूल आहे, ते संपूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्याकरता मर्यादित आहे. प्रोत्साहनपर जो लाभ जे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मागच्या दोन महिन्यापूर्वी ती घोषणा घोषित करण्यात आली होती की आम्ही इन्सेंटिव्ह पन्नास हजार रुपये रेग्युलरवाल्या म्हणजेच की चालू बाकीदार शेतकऱ्यांना देणार आहोत प्रोत्साहनपर लाभ. तर हे प्रोत्साहनचा आपण साईडलाच ठेवूया, कारण की याच्या संदर्भात आपण काल पण एक व्हिडिओ बनवला आहे. ज्यांना काही तो व्हिडिओ म्हणजेच की प्रोत्साहनपर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा तुम्ही मागील आपल्या चॅनलला सर्च करून तो व्हिडिओ पण पाहू शकता. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ, त्याच्यात सर्व काही माहिती आपण सांगण्यात आलेली. आता तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, कितव्या सालातून थकीत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार या संदर्भात थोडक्यात अहवालच्या माध्यमातून अशी माहिती जाणून घेऊया, जो की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून समोर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो जी कर्जमाफी दोन हजार एकोणीस अंतर्गत म्हणजेच की छत्र सॉरी मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जी कर्जमाफी करण्यात आली होती महाविकास आघाडीच्या सरकारकडून, तर त्याच्या माध्यमातून जो डेटा होता त्याच डेटाच्या माध्यमातून ही कर्जमाफी होणार आहे अशी घोषणा करण्यात येऊ लागले किंवा असे अहवाल आता स मा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून समोर येऊ लागले. म्हणजेच की तीस सप्टेंबर रोजीपासून म्हणजेच की शेतकरी तीस सप्टेंबरपासून थकीत असलेले शेतकरी आता कितव्या वर्षातून तीस सप्टेंबर, तर तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार सतरा तीस सप्टेंबरपासून थकीत असलेले शेतकरी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनो दोन हजार सतरा ते एकतीस मार्च दोन हजार बावीसपर्यंत ते शेतकरी या कालावधीत घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि त्याचबरोबर पुनर्गठित पीक कर्ज देखील त्याच्यात माफीत बसणार आहे असे शेतकरी मित्रांनो. आता कर्ज जे की कर्जमुक्तीची रक्कम राज्य शासन थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरणार आहे असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून देण्यात येऊ लागलं आहे. म्हणजेच की जे शेतकरी कर्जबाजारी त्याच्याकरता कर्जमुक्त करण्याकरता त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट ती रक्कम भरण्यात येणार आहे. राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज देखील माफ होणार आहे. म्हणजेच की राष्ट्रीयकृत असो किंवा व्यापारी, ज्या व्यापारी बँका असतात, जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, सहकारी बँक असतात, ग्रामीण बँक असतात, या सर्व काही बँकांकडून ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले होते त्याचबरोबर त्यांनी त्या पीक कर्जाचे पुनर्गठन केले होते अशा शेतकऱ्यांचं देखील कर्ज याच्या त्या म्हणजेच की या योजनेअंतर्गत माफ होणार आहे. आता मेन मुख्य प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना पडला असेल त्याचं उत्तर मी देतो, म्हणजेच की किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे किंवा होऊ शकते. तर तुम्हाला सांगू शकतो की तीन लाखापर्यंत फक्त ही एक अफवा आहे, कारण की एवढा निधी राज्य सरकारकडे उपलब्ध नाही. कारण की मागील जे की दोन हजार एकोणीसच्या अंतर्गत किंवा सॉरी मित्रांनो दोन हजार सतरा अंतर्गत जी कर्जमाफी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत केल्या गेली होती त्या त्याच कर्जमाफीचा दहा कोटी रुपयाचा निधी अजून सरकारकडे अद्याप बाकी आहे. नसता शेतकऱ्यांचा जे की पन्नास टक्क्याऐवजी सत्तर टक्के शेतकऱ्यांचा सरसकट त्या निधी अंतर्गत सातबारा हा कोरा केला असता म्हणजेच की झाला असता, परंतु अजून दहा कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाकडे म्हणजेच की मागील म्हणजेच की देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडे तो बाकी आहे, म्हणजेच की त्यांनी ती कर्जमाफी केली होती तर त्यांच्याकडे दहा कोटी रुपयाचा अद्याप तो निधी बाकी आहे. ती ज्यावेळेस तो निधीच्या माध्यमातून जी मागील कर्जमाफी करण्यात येईल दोन हजार अकरापासून ते तर दोन हजार सोळापर्यंत ती त्याच वेळेस पुढच्या कर्जमाफीच्या हालचालींना वेग येईल शेतकरी मित्रांनो, हे पण तुम्हाला माहिती मी सांगू शकतो. आता कितव्या सालातून कितव्या सालापर्यंत शेतकऱ्यांचे पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज याच्यात माफ केले जाणार आहे ते दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस या शेतकरी आर्थिक वित्तीय तीन वर्षातले कर्ज, त्याचबरोबर जे शेतकरी सतरापासून वीसपर्यंत थकीत आहे या शेतकऱ्यांचे पीक कर्ज आणि त्याच म्हणजेच की थकीत शेतकऱ्यांचे कर्ज आणि त्याचबरोबर जे शेतकरी दोन हजार बावीसपर्यंत कर्जबाजारी आहे म्हणजे जे शेतकऱ्यांनी एकवीस बावीसमध्ये कर्ज घेतलेले ते अशा देखील शेतकऱ्यांची या कर्जमाफीच्या योजनेतून कर्ज माफ होणार आहे शेतकरी किंवा होऊ शकते. अद्याप मी असं म्हणत नाही की माफ झाले, परंतु जी बैठक मंत्रिमंडळाची पार पडली त्याच्या माध्यमातून असा निर्णय समोर येत आहे की कर्जमाफीच्या हालचालींना नक्कीच वेग आलेला आहे शेतकरी. हे सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी, थकीत शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता एक म्हणजे एक शेतकरी डिस्क्लेमर सांगतो, बऱ्याच काही शेतकरी आपले व्हिडिओ फेक वाटतात, बऱ्याच काही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या कमेंट चेक करत असतो की होऊ शकते माझ्या माध्यमातून थोडक्यात काही माहिती चुकीची पण आली असेल, परंतु शेतकऱ्यांना चुकीची माहिती देण्याचा आपला म्हणजेच की मुळीच उद्देश नाही शेतकरी, असं कोणी याला गलत समजू नये. परंतु कर्जमाफी ही अटल आहे, कर्जमाफी नाही झाली तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे की महायुतीचं सरकार परत स्थापित होणे हे खूप अवघड आहे आणि ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार परत सत्तेत येईल म्हणजेच की उद्धव ठाकरे हे परत मुख्यमंत्री बनले तर नक्कीच तुम्हाला कर्जमाफी भेटेल शेतकऱ्यांनो. आता कोणत्या नाही तर कोणत्या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होणे हे खूप अटल आहे, गर म्हणजेच की होणारच आहे. जर कधी या सरकारने नाही केली तर महाविकास आघाडीचे सरकार सॉरी महावित महाविकास आघाडीचे सरकार हे देखील कर्जमाफी परत सत्तेत आल्यावर करेल. तर आता शेतकऱ्यांची इच्छा आहे कोणाला ते यावेळेस या निवडणुकीत वोटिंग करते, आपलं स्वतःचं मत देते. तर हेच कर्जमाफी संदर्भातील माहितीपूर्ण असं अपडेट होतं. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.